बघा, एका संख्येच्या सहा पट आणि दुप्पट यामध्ये बत्तीसचा फरक आहे, तर ती संख्या कोणती असा प्रश्न विचारला. सोडवायचा कसा सर? प्रश्नामध्ये ती संख्या असा शब्द प्रयोग, म्हणून इथं लेकरांनो ती संख्या कोणती बाबा नेमकी, त्यासाठी चलपद वापरायचं यक्स. आता पहिली गोष्ट, यक्सची सहा पट किती हो? सहा यक्स. ही झाली यक्सची या संख्येची सहा पट. बर, या यक्सची दुप्पट किती हो? दोन एक. लक्षात घ्या, ही झाली दुप्पट. कशाची? या यक्सची दुप्पट. गणितानं आम्हाला काय विचारलं की एका संख्येची सहा पट म्हणजे सहा एक्स आणि दुप्पट, दुप्पट म्हणजे दोन एक्स यांच्यातील काय फरक म्हणजे वजाबाकी किती आहे? बत्तीसचा आहे. म्हणजे अशा पद्धतीची मांडणी करायची लेकरं. ही वजाबाकी किती सर? ही वजाबाकी सहा एक्स वजा दोन एक्स म्हणजे चार एक्स. हे बत्तीस समोर एक्सला एकटं करा, बत्तीस कड जाताना चार भागीला स्वरूपात का दाखवायचे? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. हे काही गणितीय गृहीतक पाठ करा. आता हा भाग कसा जातो तर चार आठ बत्तीस. यक्स म्हणजे काय? किंमत मिळाली आठ. यक्स म्हणजे काय समजलं आम्ही? ती संख्या कोणती, तर त्याचं उत्तर प्राप्त होते आठ. अशा पद्धतीच्या लेकरांनो अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी अवश्य दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ, त्यांच्या यशाच्या तळमळीसाठी माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असंख्य असे संभाव्य प्रश्न अभ्यासतो, कठीण आव्हानात्मक चिकित्सात्मक असे प्रश्न अभ्यासतो.
मला असा प्रश्न पडतो, असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. त्यामुळं ज्यांचा आत्मविश्वास खच्ची झाला किंवा ज्यांच्याकडे आत्मविश्वासाची कमी आहे गणिताच्या बाबतीत बोलायचं झालं खास करून त्यांच्यापर्यंत, त्या गोरगरीब लेकरांपर्यंत मला खास करून पोहोचवा, लक्षात घ्या. आणि शक्य झालं ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधी मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पार नाहीशी होईल, पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.